नमस्कार, मी भूषणराव, तुम्ही पाहता gavran_90. आज आलो आपण अचलपूरमध्ये श्री टॉकीजमध्ये. श्री टॉकीजमध्ये लागला फुले यांचा पिक्चर. पाहता माझ्या मागं बॅनर आहे, हा फुले महात्मा फुले यांचा पिक्चर आहे. आता पिक्चर लागला म्हणजे पहा आता कसं राहते, पिक्चर लागला रे लागला, काय गाड्या काय गर्दी. आता हा महात्मा फुलेंचा हे समाज सुधारक राहतात आणि समाज सुधारकांच्या आता पाहता टाइम झाला 12:30चा. 12:30 वाजले तरी पण इथं पहा तुम्ही फक्त 2-3 गाड्या, 2-3 गाड्या म्हणजे या लोकांनी खरोखर कर्म केले की अकर्म केले, म्हणजे नेमकं यांचं कार्य काय होतं आपल्या प्रती, की आपल्याला कपडे घालणं शिकवले, आपल्याला शिक्षण शिकवलं. आज तुम्ही देशात पाहून राहिले की पाकिस्तानवर जो हल्ला चालू आहे त्या दोन महिला करत आहे, ते कशामुळे? हेच समाज सुधारक राहतात. आणि आज पहा वेळ अशी आली आहे की इथं जर कधी शाहरुख खान सलमान खानचा जर पिक्चर असता किंवा अजून कोणत्या जरी हिरोचा पिक्चर असता तर गर्दी काय असते भाऊ, तिकीट येईल वेटिंग राहते तर वेटिंग. पण आता पहा तुम्ही, हा व्यक्ती आहे, हे तायडे दादा आहेत. मी मगापासून पाहून राहिलो यांले की कंटिन्यू फोन करून राहिले, अरे या या पिक्चर चालू होणार आहे, या पिक्चर चालू होणार आहे. पण दादा दादा समाज सुधारक काय केलं मध्ये शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला जीवन जगवणं तर शिकवलंच, पण आपण भाऊ त्या मार्गी कधीच चालत नाही आहे. आज तुम्ही व्हॉट्सअपवर राहा, फेसबुकवर राहा, टेलिग्रामवर राहा, इन्स्टावर राहा, फक्त रील बनवत राहा. आजच्या पिढीले या गोष्टीचं काही घेणं देणं नाही आहे. दादा मला सांगा, तुम्ही आजचा पहिला शो आहे, तुमची मेहनत सांगा याच्या मागं काय नेमकं, म्हणजे समाजाला तुम्ही काय सांगू शकता याच्यात?
हा. मी म्हटलं 5-6 दिवसापासून हे पूर्ण गाव फिरत आहो की प्रत्येक महिलाला घरी जाऊन सांगून आलो की तुम्ही हा फुले पिक्चर पहा. कसं आपल्यावर जे त्यानं संघर्षमय जीवन आहे, त्याचा प्रवास आहे की त्यानं आपल्याला जे काही आपल्याला शिकवलं, मुली शाळा काढल्या. आज मुली तुम्ही पाहत असाल की आज त्या जिथं पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे तिथं त्या दोन महिलांनी आज पाकिस्तानचं युद्ध हे धुडकून लावलं आहे. तर विचार करा, ही महिला जर अगर आज परिस्थिती बदललेली आहे, अगर जर महात्मा फुले नसते तर ही परिस्थिती असते का सांगा मला. कारण की हा हा जो मुले जो फुले जो हा हा जो फुलेचा जो जो चित्रपट आहे हा सर्व महिलांनी, चाहे ब्राह्मण ब्राह्मण स्त्री असो या आपला शूद्र स्त्रियापर्यंत, हा प्रत्येक स्त्रियांनी हा पिक्चर बघितला पाहिजे आणि टॉकीजपर्यंत ह्या इथं पोहोचलं पाहिजे. आणि महात्मा फुलेने जो जो संघर्ष केला आहे आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या उन्नतीसाठी, तुम्हाला हे समजले पाहिजे की महात्मा फुले हे काय होते. खरंच हे शिक्षणाची देवी आपण सरस्वतीला मानतो, पण शिक्षणाची देवी हे माता सरस्वती नसून हे सावित्री फुले आहे. हे मी इच्छितो की प्रत्येक महिला, पुरुषांनी आणि समाजातील लहान छोट्या मुलांनी हा पिक्चर बघावे, ही माझी विनंती आहे.
तर आपल्यासोबत इथले प्रेक्षक आहेत चोरपगार साहेब. मला सांगा साहेब, आता तुम्ही PSI होऊन रिटायर्ड झाले म्हणता, तुमची मुलगी पण चांगल्या सेवेत आहे आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये.
बरोबर.
तर आजच्या परिस्थितीला, आजचं हे जे परिस्थिती आहे, महात्मा फुले यांचा पिक्चर आणि यांनी चांगले चांगले कलेक्टर, आज जेही समजा कलेक्टर, IPS, IAS जे काही होऊन राहिले ते याच महान समाज सुधारकांपासूनच होऊन राहिले.
हो.
नेमकं काय सांगता यांच्याबद्दल?
बरोबर. ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले याच्यापासून नवीन पिढीने त्याचा बोध घ्यावा आणि असा पिक्चर पाहून काहीतरी प्रोत्साहन भेटतंय, बरोबर आहे. तर येणाऱ्या काळानं हे करावं.
सर मला सांगा, आज आपण जेवढंही वाढलो, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घेऊन वाढलो, पण आजची परिस्थिती, आज जर कधी एखाद्या कटरीनाचा का इथं गर्दी असती, आज ही परिस्थिती पाहून राहिलो आपण की इथं गर्दी काय तुम्हाला फोन करू करू बोलावं लागून राहिले, म्हणजे नेमकी आजची परिस्थिती कशी आहे सांगा बरं.
हा जो मूळ चित्रपट काढण्याचा जो उद्देश आहे या उद्देशाला थोडीशी बगल मिळाल्यासारखी वाटते आजचा प्रसंग पाहून. खरा उद्देश आहे या चित्रपट काढण्याचा की हे जे आपले जुने नेते जे होऊन गेले, पुढारी होऊन गेले, त्यांनी जे कार्य केलं ते कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. आजच्या परिस्थितीत त्यांच्या कार्याचा काय आपल्याला उपयोग होऊ शकेल तो आपल्याला याच्यात घ्यायचा आहे. पण दुर्दैव असं आहे की आजची पिढी ही थोडी भरकटल्यासारखी झाली आणि जेवढ्या काही जयंत्या पुण्यतिथी आपण साजऱ्या करत आहोत त्या फक्त हारटाकापुरत्याच साजऱ्या होत आहे. त्यांचे विचार जेव्हा येतील आपल्या अंतरात रुजतील तेव्हा कुठे परिस्थिती बदलेल, तोपर्यंत बदलायची शक्यता वाटत नाही.
तर माझ्यासोबत या तुम्ही, इकडे एक महिला आहे, विचारू आपण त्यांना. ताई, तुम्ही कशासाठी आल्या?
आम्ही फुले मूवी आहे तर ते बघायसाठी आलो आणि याचा पुढाकार आपले अमोल तायडे यांनी म्हणजे प्रत्येक गावोगावी जाऊन प्रचाराच्या माध्यमाने महिलांना प्रवृत्त केले की ह्या फुले दाम्पत्याचा मूवी एकदा तुम्ही बघाच. आतापर्यंत आम्ही म्हणजे पुस्तकी इतिहास बघत आलो, पण हा एक पिक्चर नसून एक इतिहास आहे. आणि मला असं वाटतं की सर्व महिलांनी, सर्व पुरुषांनी आपल्या मुलांना म्हणजे हा आपण इतिहास दाखवत आहोत, एक सत्यशोधकाचा इतिहास आपण दाखवत आहोत, तर त्यांनी खरंच पुढाकार घेऊन हा पिक्चर म्हणजे आवर्जून बघावा आणि सर्व महिलांना जागृत करावे की ज्या दाम्पत्यामुळे आपण आज म्हणजे शिक्षण घेत आहोत, सावित्रीबाई फुलेने आपल्यासाठी म्हणजे खूप कष्ट झेलले आहेत, शेण खाल्लं आहे, ते या पिक्चरच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे समाज जागृती करण्यासाठी हा पिक्चर म्हणजे सादरीकरण करत आहोत आपण. तर मला असं वाटते सर्व महिलांनी आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या नातेवाईकांना आणि तसेच म्हाताऱ्या लोकांना, म्हणजे जेणेकरून ज्यांना माहीत नाही, जरी खूप म्हणजे आपले पूर्वज गेले आहेत पण त्यांना अजूनही सत्यशोधकाचा इतिहास माहीत नाही, तर या मूवीद्वारे आपल्याला म्हणजे तो बघायला मिळणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की सर्वांनी आवर्जून बघावा आणि सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि या मूवीचा प्रचार सुद्धा करावा.
ॲटोतून हे एवढी मोठी गर्दी उतरली. आता याच्यानंतर अजून येणार आहे का कोणी?
हा, येतातच 3 वाजे.
येणार आहे का? येतात. बरं सांगा बरं, तुम्ही किती जण आले आणि कुठं कुठं कसे कसे फिरले या पिक्चर साठी?
आम्ही लय ठिकाणी.
आम्ही भुगावरून आलो आहो. तर आम्ही टॉकीजमध्ये हा पिक्चर लागला बघण्यासाठी आलेलो आहो इथं. तर ह्या पिक्चर एवढा चांगला आहे आपल्या समाजासाठी, तर लोक आलेले नाही आहे. तर आम्ही एवढं दुरून दुरून फिरत फिरत इथपर्यंत आलेलो आहो. तर हे आपल्या समाजासाठी चांगलं आहे.
चांगला आहे. याच्यापासून आपल्याला फायदा झाला आहे.
या हो, ह्या पिक्चर पासून आपल्याला फायदा झालेला.
याच्यापासून मुली शिकल्या आहे.
आपल्या सावित्रीबाईंना कसे कसे हाल कष्ट सहन केले त्याच्यावर आधारित पिक्चर आहे. ते आपण सर्वांनी बघितला पाहिजे. सर्वांनी यायला हवं होतं, पण गर्दी तर दिसत नाही आहे, कमी गर्दी दिसत आहे.
कुठं कुठं फिरले तुम्ही?
गावात फिरलो, घरोघरी फिरलो, सर्व महिलांना सांगितलं का पिक्चर बघण्यासाठी या.
अमोल भाऊ
इकडे आसपासच्या खेड्यापाड्यांना गेलो तर महिला माहिती दिली, पण महिला आलेल्या नाही आहे.
माहिती दिली.
आम्ही एक ॲटो भरून आमच्या गावामधल्या महिला आलेल्या आहो.
बरं, मग आता इथं जर कधी एखादा सलमान खान, शाहरुख खानचा पिक्चर असता तर मग बाकीचे आले असते का?
तर सलमान खानचा, शाहरुख खानचा पिक्चर असता तर सर्व गर्दी असती इथं, जागा पण मिळाली नसती बसायला, एवढी गर्दी असती, पब्लिक असती.
बरं, तुमच्या मनात मग अशी कोणती बा एकदम आत्मीयता झाली की बा आपल्याला नाही बा महात्मा फुलेंचा पिक्चर पाहायचाच आहे असं?
महात्मा फुलेंमुळे आपल्याला शिक्षण मिळालेलं आहे. आपल्या मुली शिकल्या आणि नोकरीवर लागल्या, त्यामुळे आपल्या त्यानं कष्ट सहन केले, त्यामुळे आपल्याला पिक्चर बघणे आवश्यक आहे.
हे काकू म्हणते का बा मी हा पिक्चर पाहण्यासाठी माझ्या घरी लग्न होतं तरी पण मी आली.
हा,
कोण बा काकू, एवढा महत्वाचा पिक्चर कसा वाटला?
मला असं वाटलं का माझ्या मुलीचं शिक्षण भरपूर झालेलं आहे आता, त्याच्यामुळं माझी मुलगी शिकलेली आहे म्हणून मला आवडला. मी सारे कामं टाकून सन्या तरी मला या पिक्चरची आवड होती, म्हणून मी धावपळ करत पिक्चर पाहायला आली. म्हणून मी माझं सर्वांना सांगतो का सर्वच जण आले पाहिजेत म्हणून.
बरं, याची तुमच्यापर्यंत माहिती कोण दिली याची?
अमोल भाऊ ना.
अच्छा, काय म्हटलं ते ना का या पिक्चर पाहिले चला.
हा हा, या म्हणे उन्तान सारखी केली त्यानं, उन्हात हिंडले, आमच्या घरोघरी हिंडले, आम्हाला मोबाईलवर दाखवलं का हा पिक्चर तुम्ही बघायला या. तर आम्हाला उत्साह आला या गोष्टीचा, म्हणून आम्ही आनंदाच्या साथी ते आलो. माझं म्हणणं हेच आहे का सर्वच जणी आल्या पाहिजे.
बरं, कोणत्या कोणत्या गावले फिरले तुम्ही, कोणाकोणापर्यंत गेले, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे त्याच्यात मेसेज शेअर केला की नाही केला?
तर जवळ डिले केला, रामापूरले केला, मेंगनापूरले केला, बोरगावले केला. आमच्या जे आसपास खेडे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही हा निरोप दिला.
पहा, मी आता टॉकीज मध्ये आलो. आता वेळ किती झाला? 12:30, 12:45 झाला, 12:45च्या जवळपास झाला. 12चा हा शोचा टाइम राहते. आणि तुम्ही पहा आता या सगळ्या गर्दीत एक हा माणूस बसला आणि काही जण वाट पाहून राहिले बिचारे, फोन करू करू की बा या बा तुम्ही हा पिक्चर पहा. म्हणजे एवढी खंत वाटते की हे जे समाज सुधारक होते यांनी आपल्यासाठी केलं काय, आणि आज त्यांचा जर पिक्चर कधी लागते एखाद्या टॉकीजवर तर आपल्या समाज बांधवांनी, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महात्मा फुले जे समाज समाज घेऊन चालतात, महात्मा फुले आमचे आमचे, तर कमीत कमी त्यांनी तरी पुढाकार घ्या. टॉकीजची परिस्थिती पहा राजेहो तुम्ही, फक्त काँग्रेस आणि बीजेपी आणि माझा हा पक्ष आणि माझा तो पक्ष, म्हणजे काय सांगा तुम्ही. समाज सुधारकांनी आपल्यासाठी काय काय करून नाही ठेवलं. आणि शेवटची आता परिस्थिती पहा तुम्ही, आजचे 4 शो 12 ते 3, 3 ते 6, 6 ते 9 आणि अजून काही आता पुढे जे चालतील. पण एक खंत आहे, हे आपल्या सर्वांना समजलं पाहिजे की महामानवांनी आपल्यासोबत आपल्यासाठी जे केलं, हे पहा, हे दृश्य दिसून राहिलं शेवटी आपल्याला.